तिच्या काय नाता लागते तुला काय खायचं का हे बघ तू इथे परसाद आहे ते फराळच लाडू नाही म्हणजे मला लाडू आवडतात अगदी सांगायचं ना मग आपलं गरजस्त काम एब। आहे अंकल काहीतरी महत्त्वाचं असेल तिचं असं टाकून नका देऊ हे डब्याच्या जाकात घड बसाव ना म्हणून हे कागद लावतात असं काही नसते तसं असतं तर फार फाटून गेला असता ना कागद एक मिनिट लेट मी चेक काय नसणार त्याच्यात ओ हे तर डीएनए टेस्ट रिपोर्ट्स आहेत मीच दिलेले तिला डीएनए टेस्ट रिपोर्ट से। पप्पा काय लिहिले तर अगं या टी एन ए रिपोर्ट मध्ये लिहूलय ही बोरगी माझी नाहीच हा कमाड बांध ठेवायचा भाव आहे खोट आहे सगळं या असल्या टेस्ट विश्वास ठेवता हो तुम्ही सर एका पाच योग्य कागद खोट बोलतो काय वाचतायत नाही या रिपोर्ट मध्ये काय लिहिलंय हे माझेच काय पण तुझी पण पॉर्टी नाही आहे पप्पा माझे एकदा ऐकून घ्या की मला माहिती आहे तुम्हाला माहिती असेल ना असं तू प्रिंटिंग मिस्टेक होते की नाही तसं काहीतरी झालं असेल आपण परत टेस्ट करून घेवा प्लीज मजा आहे का असं करू नको माझ्या बरोबर पप्पा कोणाला खबरदार जर तिला कोणी हात घेतला तर तमजा टोळून ठेवी की घेतात माग